आत्ताच आपण ट्रेंडिंग रीलचा शूट घेतला, भरपूर वेळ गेला आपला त्यामध्ये आणि जास्तीचा वेळ होऊन गेलेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर नगर परिषदेचं पाणी आलेलं आहे, मोटरीचा आवाज येतोय बघा तुम्हाला. तर आपल्याला तेही पाणी भरायचं आहे, प्यायसाठी आणि वापरायसाठी भरून ठेवावं लागतं स्वयंपाकाच्या वापरासाठी. आणि वापरायसाठी इथे बोरवेल आहे, तर मग बोरवेलचं पाणी तर वापरायला चालतो आपल्याला, तर ते पाणीही भरायचं आहे. आणि चहा बनवला आहे, चहाही प्यायचा आहे. आणि आपली मणिमाऊ पण आलेली, तीही दाखवते मी तुम्हाला. हे बघा, छान पोझिशनमध्ये बसलेली आहे. ओ मॅडम, आले का तुम्ही? काय पाहिजे? दूध पाहिजे? तर मणिमाऊ पण आलेली, तिलाही दूध देते आणि बाकीचीही आता चहाही पिते आणि आपल्याला पाणीही भरायचं. असे धावपळीची आणि छान छान दिवसाची सुरुवात झालेली. इकडनं छान आहे बघा, मस्त कोवळं ऊन येतं आहे. तर तिथेच उभं राहिली मग थोडा वेळ. आपल्याला कोवळ्या उन्हामध्ये उभं राहायचं, थोडंसं रुटीन ठेवायचं आहे, जेवढं शक्य तेवढं राहायचा प्रयत्न करते. सकाळी एक तर नेमकी कामाचीही धावपळ असते सर्वांचीच, माझीच असं नाही, सर्व गृहिणींची. तर त्यावेळेला शक्य होईल तेवढं उन्हामध्ये उभं राहायचा प्रयत्न करते मी. चला तर सकाळी सकाळी मस्त चहा पिऊ आपण आता. कोवळ्या उन्हामध्ये बसूनच आता मी चहा पिऊन घेते अगोदर, म्हणजे मग कामांना एनर्जी येईल. सर्दी झालेली तर आल्याचा चहा बनवला आहे मस्त. थंडीमध्ये मस्त आल्याचा चहा प्यायला मजा येते. आणि नगर परिषदेचं काम चालू आहे, हे बघा ठक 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 आवाज येतोय. इतकी धूळ येते भांड्यांवर, सारखे साफसफाई करत राहावं लागते. आणि मौनी माऊचा पण आरडाओरडा चाललेला आहे, तिलाही दूध देते, पण मला अगोदर चहा प्यायचा आहे. माऊला दूध देऊ आणि मग आपण आता पाणी भरायला जाऊ, कारण तिचाही आरडाओरडा चाललाय. चहा पित होती पण मग तिचं जास्त घाई चाललेली आहे. घे चल. दारात येऊन बसलेली होती. 9:15 वाजले. 9:15पर्यंत आपले भरपूर असे कामं झालेले. झाडझूड झाली, देवपूजाही झाली, माऊला दूधही देऊन झालं आणि नगर परिषदेचं पाणीही भरून झालं. मेन म्हणजे ते, कारण ते बऱ्याच 4-5 दिवसांनी येतं, मग ते साठपा करून ठेवावा लागतो, म्हणजे मग आपल्याला पुरतं म्हणजे प्यायला आणि स्वयंपाकाला. आणि आपण पेपरही घेऊन आलेलो आहे आतमध्ये. तर आता थोडंसं निवांत बसून पेपरवर नजर मारू आपण आता. दिव्य मराठी 8 फेब्रुवारी 2025, आज शनिवार आहे. आणि हे बघा, हे फ्रंट पेज आहे पेजचं, पेपरच्या. 5 लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाद. अरे बापरे, हे काय आहे? एक एकच.
आणि ही बॅक साईड आहे पेपरची आणि इकडे पुरवणी. आपण आता पुरवणीवर नजर मारू. नाशिक जिल्हा पुरवणी, हे बघा छान अशी. आणि इकडे न्यूज आलेली आहे, सेवा ज्येष्ठतेनुसार बढती, वरिष्ठ अधिकाऱ्याकडून बॅच लावून सन्मान, 220 जणांची हवालदारपदी बढती. माझ्या पण लहान्या धीरांची बढती झालेली, त्यांची पण हवालदारपदी नियुक्ती झालेली, आम्ही त्यांना अभिनंदन केलं आहे. आमच्याकडे ती गुड न्यूज आहे. प्रवीण नाव आहे त्यांचं. आणि चला आपण आता पेपर थोडासा निवांत बसून वाचू आणि मग पुढचे कामं करू. आत्ताच आपण ट्रेंडिंग रीलचं शूट घेतलं. तुम्ही चॅनलवर शॉर्ट टाकला जाईल, तो नक्की जाऊन बघा. भरपूर वेळ गेला त्यामध्ये आणि सर्व कामं पडलेले आहे. किती वाजले? जवळपास 10:30 वाजले. अजून काहीच कामांना सुरुवात नाही आहे. तर चला आपण आता घरातल्या कामांना लागू, सर्व तयारी काढून ठेवू. चला तर सर्व तयारी उतरवून ठेवली आणि आता पटकन आता स्वयंपाकाला लागू. आपल्याला बटाटा रस्सा भाजी बनवायची आहे. हे रील वगैरे शूट करणं काय सोपी गोष्ट नाही आणि त्यामध्ये वेळही जातो. आपण सकाळच्या वेळेत कसं थोडं फ्रेश वातावरण असतं, बाहेरचं सनलाईट छान येतो, त्याच्यामुळे त्या वेळेतच केलं तर अजून छान येतो. मग सर्व कामांची आणि ती गर्दी एकच होऊन जाते, पण मग आपले कामं पडून जातात. तर चला, आणि पुरज पप्पाही घरी होते सकाळच्या वेळेमध्ये, मग पटकन शूट करून घेतलं आणि त्यांना बाय बाय केलं आणि आपण आता आपल्या कामांना लागू पडते आहे. आणि आपला स्वयंपाकही रेडी झालेला आहे. हे बघा, मस्त भात बनवला आहे, पोळ्या आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवली आहे. सर्वांनाच आवडते, आपल्या प्रतीक दादाला तर खूप आवडते अशी रस्सा बटाटा भाजी. स्वयंपाक आता रेडी, अजून जेवायला कोणी तयार नाही, बसूच आता थोडा वेळ जेवायला. मॅडमने काय आणले?
गिलके.
अरे वा,
रात्री भजी बनव.
रात्री भजी बनवायची, भजी खायची. कवळी कवळी गिलकी आहे, बघू आता. मॅडम म्हणताय गिलक्याचे भजे बनव रात्रीच्या वेळेला जेवणामध्ये, तर बघू आता. आणि अजून जेवण बाकी आहे, तर जेवू थोडा वेळामध्ये. 8 वाजायला 10 मिनटं बाकी आहे. मुलं इथे जेवण करताय आणि मी त्यांना गरम गरम पोळ्या बनवून देते. आणि इकडे आपण मस्त कोरडं कोरडं पिठलं बनवलं आहे. मुलांची चॉईस होती की कोरडं पिठलं खायचं आहे, तर इकडे पोळ्याही चालू आहे आपल्या एक साईडला आणि मुलांचं जेवणही चालू आहे. घड्याळात वाजलेले आहे 10 आणि आज आपल्याला जेवणाला वेळ झालेला आहे. मुलं तसे वेळेत जेवले, पण मग पुराज पप्पा लवकर आले नाही, त्याच्यामुळे जेवणाला वेळ झाला. आता भांडे वगैरे आवरतही वेळ झाला. आता 10 वाजलेले. आता फिरायला खूप लांब जाण्यात काही अर्थ नाही. इथे कॉलनीतच समोर चक्कर मारू, कारण मुलं करताय अभ्यास, मग त्यांचा अभ्यास होईल आणि आपण इथे समोरच एक चक्कर मारू फक्त. आणि आता व्हिडिओचा इथेच एंड करूया आपण. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.